नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामधील तुकडेबंदी कायदा हा रद्द करण्यात आलेला आहे. याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेतील भाषणामध्ये केलेली आहे. आता यापुढची प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे, यामधून कोणत्या जमिनी वगळण्यात आलेल्या आहेत आणि कोणत्या जमिनींना सूट देण्यात आलेली आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपला या व्हिडिओमध्ये असणार आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, राज्यातील धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणारा कायदा रद्द करण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुधवारी विधानसभेत जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर येत्या पंधरा दिवसात आदर्श कार्यप्रणाली तयार करण्यात येणार असून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या जमिनींच्या व्यवहारांना तुकडेबंदी कायद्यातून सूट देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. राज्यातील वाढत्या शहरीकरणामुळे अनेकांनी छोटे भूखंड खरेदी केले, परंतु तुकडेबंदी कायद्याने मनाई असल्यामुळे कमी क्षेत्रफळाच्या जमिनींच्या खरेदीनंतरही अनेकांच्या व्यवहारांची कायदेशीर दस्तनोंदणी ही होऊ शकलेली नाहीये. या तुकडेबंदीच्या मुळे निर्माण झालेल्या अडचणी दूर करण्यासाठी जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत नागरी क्षेत्रामध्ये जे तुकडे झाले त्यांना कायदेशीर दर्जा देण्यासाठी हा कायदा आता शिथिल केला जाणार आहे. आगामी पंधरा दिवसात त्या अनुषंगाने आदर्श कार्यप्रणाली तयार करण्यात येईल. या का निर्णयामुळे सुमारे पन्नास लाख कुटुंबांना जमिनी व्यवहाराचा फायदा होईल. विधानसभेचे सदस्य अमोल खताळ यांनी याबाबत लक्षवेधी सूचना ही उपस्थित केलेली होती. या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही घोषणा केली आहे. राज्यात अनेक भागात तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन झालेले असून नागरिकांच्या मालमत्ता नोंदणीसह अन्य कायदेशीर प्रक्रियेंना अडथळे निर्माण झालेले आहेत, अशी माहिती अमोल खताळ यांनी विधानसभेच्या लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून दिली. यावरती आमदार जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, विक्रम पाचपुते, प्रकाश सोळंके, अभिजित पाटील यांनी याबाबत सभागृहात प्रश्नही उपस्थित केले. यावरती उत्तर देताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी म जो काही तुकडेबंदी कायदा आहे तो आपण रद्द किंवा त्यामध्ये शिथिलता आणण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती दिलेली आहे. आता आपण जाणून घेऊया महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही प्रमाणभूत क्षेत्र आहेत ज्यामध्ये आपल्याला जमिनींचे व्यवहार हे तेवढ्या क्षेत्रात करता येत असतात, तर ते आपण समजून घेऊया.
राज्य शासनाने आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार मुंबई शहर, मुंबई उपनगर, अकोला आणि रायगड जिल्हे वगळता राज्यातील इतर बत्तीस जिल्ह्यामध्ये स्थानिक क्षेत्र घोषित करून बागायतीसाठी दहा म्हणजे दहा गुंठे आणि जिरायत क्षेत्रासाठी वीस गुंठे इतके प्रमाणभूत क्षेत्र हे निश्चित केलेले आहे. महानगरपालिका, नगर परिषद हद्दीतील क्षेत्राचे यामध्ये समावेश करण्यात आलेला नाहीये. आता आपण बघूया कोणत्या जमिनींना या निर्णयातून वगळण्यात येणार आहेत याची सविस्तर माहिती बघूया. हरण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यातील कलम सात, आठ व आठ नुसार स्थानिक क्षेत्र जमिनींचे तुकडे निर्माण होणार नाहीत अशा पद्धतीने जमिनींचे हस्तांतरण करण्यात येतं. एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीच्या अधिसूचनेनुसार विशेष नियोजन प्राधिकरण आणि नगर विकास प्राधिकरणाअंतर्गत येणाऱ्या तसेच प्रादेशिक योजनेत आकर्षक वापरासाठी निश्चित केलेल्या जमिनी या कायद्याच्या तुकडेबंदीच्या नियमापासून वगळण्यात आलेल्या आहेत. आता पुढे बघूया, कमी क्षेत्राची जमिनीची खरेदी विक्री आता शक्य होणार आहेत का? तुकडेबंदीतील कायद्यामुळे प्रलंबित असलेले अनेक व्यवहार आणि त्या संबंधित नागरिकांना अडचणींना तोंड द्यावं लागत आहे. त्यामुळे हा कायदा रद्द केल्यामुळे कमी क्षेत्राची खरेदी विक्री आता शक्य होईल. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी महसूल विभाग व नगर विकास विभागचे अपर मुख्य सचिव, जमाबंदी आयुक्त आणि नोंदणी महानिरीक्षक अशा चार अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय समिती आता महाराष्ट्र शासन स्थापन करणार आहेत. लोकप्रतिनिधींच्या याबाबतच्या सूचना असतील त्यांनी अपर मुख्य सचिव महसूल यांच्याकडे लेखी स्वरूपात त्या सात दिवसाच्या आत पाठवाव्यात असे आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेले आहे. आता याचा फायदा कसा होणार आहे आणि दलालांची जी काही जमिनींच्या व्यवहारामध्ये जी दलालखोरी उधळलेली आहे ती कशा पद्धतीने कमी होणार आहे तेही समजून घेऊया. तुकडेबंदी कायदा शिथिल करताना एक योग्य कार्यपद्धती म्हणजेच एस ओ पी तयार करून पंधरा दिवसात ती जाहीर केली जाणार आहे. या एस ओ पीच्या माध्यमातून प्लॉटिंग, लेआउट, रस्ते, रजिस्ट्री, रिअलिस्टिक बांधकामे या संबंधीचे नियम स्पष्ट करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर दलालांचा हस्तक्षेप रोखण्यासाठी पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया आता राबविली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वीचे जे काही तुकडेबंदीचे व्यवहार झालेले असतील, एक दोन गुंठ्याचे व्यवहार झाले असतील तर ते आता आपण कायदेशीररित्या नोंदवू शकणार आहोत. त्याची दस्तनोंदणीसुद्धा आता ही होऊ शकणार आहे. म्हणजेच काय तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी जेवढे काही तुकडेबंदीचे व्यवहार झाले आहेत ते महाराष्ट्र शासनाने नियमित करण्याचा आता निर्णय घेतलेला आहे. पण हा कायदेशीर कायदा येण्यासाठी पुढील तीन ते सहा महिन्याचा वेळ लागू शकतो. त्यासोबतच यामध्ये शासन अजून काही नियम घालतं का, लोकप्रतिनिधींकडून ज्या काही सूचना येतात त्याचा या नवीन कायद्यामध्ये कशा पद्धतीने समावेश केला जातो याची सर्वंकष माहिती आपण येणाऱ्या पुढील काळामध्ये घेणारच आहोत. जसं जशा नवीन अपडेट या कायद्याचे येतील तसे आपले व्हिडिओही येतील. त्याकरता आपला चॅनल हा सबस्क्राईब करून ठेवा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.